महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड जवळील जळगाव फाटा येथे गोळीबार. निफाड तालुक्यातील जळगाव फाटा येथे जुन्या वादातून सुंदरपूर येथील सिद्धार्थ साळवे नावाच्या युवकावर विशाल केडाळे, पृथ्वी जाधव, मयूर ढगे, बाळा बर्डे, विजय शिंदे या संशयित आरोपींनी गावठी पिस्तूलमधून दोन गोळ्या झाडल्या. जखमी युवक थोडक्यात बचावला. जखमी युवकाला दोन गोळ्या चाटून गेल्या. युवकाला खांद्याला व पोटाला दोन्ही गोळ्या चाटून गेल्याने किरकोळ जखमा झाल्या, परंतु कदाचित या युवकाच्या छातीत अथवा पोटात गोळ्या लागल्या असत्या तर कदाचित युवक जागेवर कोसळून काही अघटित घडू शकले असते. थोडक्यात युवक बचावला. निफाड येथील युवकाने जीवघेणा प्रयत्न केला असून संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. सदर गुन्हा निफाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. गुन्ह्याची माहिती कळताच निफाड पोलीस निरीक्षक गुरवसह पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णकांत पाटील यांचे मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस निरीक्षक गणेश गुरवसह स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Harshal Bhode, Niphad police निरीक्षक गणेश गुरवसह निफाड पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी फरार आरोपींचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.